बघा, आज आपण अंकांची दर्शनीय किंमत, स्थानिक किंमत व विस्तारित मांडणी हा टॉपिक अभ्यासणार आहोत. तर बघा, अंकांची दर्शनीय किंमत कशी काढायची व स्थानिक किंमत कशी काढायची व संख्येचं विस्तारित रूप कसं करायचं ते आता आपण या टॉपिक मधून पाहणार आहोत. तर बघा, पहिलं आहे अंकांची दर्शनीय किंमत. तर अंकांची दर्शनीय किंमत म्हणजे काय? कोणत्याही संख्येतील अंकाची दर्शनीय किंमत ही त्या अंका एवढीच का असते, तर त्याची दर्शनीय किंमत असते. म्हणजे बघा, कोणत्याही संख्येतील अंकाची किंमत ही त्या अंका एवढीच असते. उदाहरणार्थ आपण बघूया चारशे पंचवीस. यामध्ये आपल्याला दोन या अंकाची काय विचारली आहे त्यांनी? दर्शनीय किंमत. तर बघा, मग या दोन या अंकाची दर्शनीय किंमत काय असेल? बघा, दोन या अंकाची दर्शनीय किंमत किती आहे? दोन. बघा, कोणत्याही संख्येतील अंकाची जर आपल्याला दर्शनीय किंमत विचारली तर ती त्या अंका एवढीच का असते? त्या संख्येची दर्शनीय किंमत त्या अंकाची दर्शनीय किंमत असते. यामध्ये आपल्याला जर पाचची विचारली तर पाचची का असेल? पाचच असेल. जरी चारची विचारली तरी चारची दर्शनीय किंमत का असेल? चारच असेल. बघा, आपण आणखीन एक संख्या बघूया, पंचवीस हजार पंचवीस हजार तीनशे पस्तीस. यामध्ये जर आपल्याला पाच या अंकाची काय विचारली, दर्शनीय किंमत काय आहे? पंचवीस हजार तीनशे पस्तीस ही संख्या आहे, त्यामध्ये आपल्याला पाच या अंकाची काय विचारली आहे? दर्शनीय किंमत. तर पाच या अंकाची दर्शनीय किंमत काय आहे? त्या संख्येतील अंका एवढीच का आहे? त्या अंकाची काय आहे? दर्शनीय किंमत आहे. म्हणजे पाच या अंकाची दर्शनीय किंमत का असेल? पाचच असेल. बघा, आता आपण पुढचं बघूया अंकांची स्थानिक किंमत. तर बघा, अंकांची स्थानिक किंमत म्हणजे काय? कोणत्याही संख्येतील अंकाची स्थानिक किंमत ही त्याच्या स्थानावरून काय करत असते? ठरत असते. म्हणजे एखाद्या उदाहरणार्थ आपण बघूया, बेचाळीस लाख सव्वीस हजार सहाशे एकोणपन्नास.
बघा, तर यामध्ये आपल्याला अंकांची काय सांगितली त्यांनी स्थानिक किंमत काढायची. म्हणजे जर समज सहा या दोन या अंकाची सांगितली हा, तर मग याची आपण स्थानिक किंमत कशी काढणार? तर आपण काय करतो, त्या अंकापासून काय करत असतो, त्याच्यानंतर उजवीकडील ज्या उजवीकडे जे अंक आहेत तेवढे काय करतो आपण त्याच्यावर शून्य देतो. एक, दोन, तीन आणि चार. म्हणजे या अंकाची स्थानिक किंमत काय आहे तर वीस हजार आहे. एकक, दशक, शतक, हजार आणि दश हजार. म्हणजेच काय या अंकाची स्थानिक किंमत काय आहे तर वीस हजार आहे. आपण असंही लिहून आपल्या मागच्या तासाला आपण बघितलं की एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष आणि दशलक्ष अशाच पद्धतीने आपण काय करू शकतो, त्या अंकाची स्थानिक किंमत काढू शकतो. बघा पुढचं बघूया आपण एकोणसाठ हजार चारशे दोन. तर बघा यामध्ये जर आपल्याला नऊ या अंकाची स्थानिक किंमत विचारली तर आपण त्या नऊ पासून उजवीकडील जे अंक आहेत तेवढे काय करायचे, त्यावर शून्य द्यायचे. म्हणजेच नऊ, एक, दोन, तीन. बघा मग यामध्ये किती झाले नऊ हजार. म्हणजेच नऊ या अंकाची स्थानिक किंमत किती आहे, नऊ हजार आहे. बघा आता आपण संख्येची विस्तारित मांडणी. संख्येची विस्तारित मांडणी म्हणजे काय, कोणतीही संख्या तिच्या अंकांच्या स्थानिक किमतीच्या बेरजेच्या रूपात मांडणे म्हणजे संख्येचं काय करणं, विस्तारित मांडणी करणं होय. तर बघा कोणतीही संख्या आपण घेतली, समजा बेचाळीस लक्ष पंचेचाळीस हजार तीनशे ब्याण्णव ही संख्या आहे. मग तिच्या कोणत्या प्र कोणत्याही अंकाच्या काय करणं, स्थानिक किमतीनुसार. आपण मगाशी बघितलं की दोन समज हा अंक आहे, मग त्याची स्थानिक किंमत काय आहे, त्याच्यावर जेवढे काय येतात त्या अंक त्या अंकानंतरचे उजवीकडे जे अंक आहेत तेवढे आपण काय करतो, त्यावर शून्य मांडतो. म्हणजे त्याची किंमत किती होईल, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार आणि दशलक्ष. म्हणजे दोन लक्ष पंचेचाळीस हजार तीनशे ब्याण्णव अशी ही काय आहे संख्या आहे. मग त्याच्यावर काय येईल दोन लक्ष, म्हणजे दोन लक्ष काय झाली ही त्याची स्थानिक किंमत आहे. म्हणजे अशा प्रत्येक संख्येच्या काय स्थानिक किमतीचे काय करणे, कशा पद्धतीने मांडणी करणे, बेरजेच्या रूपात काय करणे, मांडणी करणे, म्हणजेच त्या संख्येचे काय होणे करणे, विस्तारित मांडणी करणे होय. तर बघा ही संख्या आहे, मग या संख्येची विस्तारित पद्धतीने मांडणी कशी करायची ते आता आपण पाहूया. बघा मग हा काय आहे, चार अंक आहे. मग चारच्या नंतर उजवीकडे जेवढे अंक आहेत तेवढे काय करायचे, त्या अंकावर काय करायचे, शून्य द्यायचे. एक दोन तीन चार पाच आणि सहा. एक दोन तीन चार पाच आणि सहा अधिक दोन वर किती येतील, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार आणि पाच, चार, एक दोन तीन चार, पाच अंक, पाचावर किती, तीन, तीनावर दोन शून्य अधिक नव्वद अधिक दोन. बघा म्हणजेच एक एकाची आपण काय केली, प्रथम स्थानिक किंमत काढली, म्हणजे प्रत्येक अंकाची काय करायची, स्थानिक किंमत काढायची आणि मग त्या किमतीचे कशाच्या रूपाने मांडणी करायची, बेरजेच्या रूपाने मांडणी करणे, म्हणजे त्या संख्येचे काय झाले हे विस्तारित रूप. तर बघा विस्तारित रूप आपण करतो तर शेवटचा अंक एकक स्थानचा अंक सोडून बाकीचे सगळे काय असतात, सम असतात. पण जर आपण बघितलं तर हा एकक स्थानचा अंक कधी समही असू शकतो किंवा विषमही असू शकतो, तो दोन्ही असू शकतो. या ठिकाणी तो अंक कोणता आहे, सम आहे. आता आपण पुढचं उदाहरण बघूया. बघा बत्तीस हजार तीनशे पस्तीस हा अंक दिला आहे. मग या संख्येचं आपल्याला काय सांगितलं त्यांनी, ही संख्या आहे, या संख्येचं काय करायचं, विस्तारित रूपात काय करायची, मांडणी करायची. मग काय करणार, तीन, त्यानंतर किती शून्य, चार दोन तीन चार, तीन याची काय झाली स्थानिक किंमत किती झाली, तीस हजार. बघा दोन एक दोन तीन, दोनची स्थानिक किंमत काय आली, दोन हजार. नंतर तीन, तीनची काय झाली तीनशे, अधिक तीनची या तीनची काय झाली तीस आणि अधिक पाच. बघा अशा पद्धतीने आपण या संख्येची काय केली, अंकांची विस्तारित मांडणी केली. तर मग बघा या अंकाच्या शेवटी कोणता अंक आलाय, पाच. पाच हा या ठिकाणी कोणता अंक आहे, विषम आहे, म्हणजे बाकीचे सगळे का आहे, सम आहेत. बघा नेहमी एकक स्थानावरील अंकाच्या पुढील उजवीकडील सगळे अंक हे काय होत जातात, त्यांची स्थानिक किंमत काय होते, वाढत जाते. पण तीन या अंकापासून म्हणजे पहिल्या अंकापासून पुढे या अंकांची स्थानिक किंमत काय होते, कमी कमी होत जाते.
बघा, इथे आता आपण पुढचं उदाहरण बघूया. इथे विस्तारित मांडणी दिली आणि आपल्याला काय सांगितले त्यांनी, त्याची स्थान संख्या काढायची आहे. तर बघा, आपल्याला आपण कसे करतो, पहिले लिहिताना पाच तीन चार दोन अशा पद्धतीने लिहितो, पण हे का आहे, चुकीचं आहे. अशा पद्धतीने न लिहिता आपण काय करणार, पहिल्यांदा एकक, दशक, शतक आणि हजार, म्हणजे पहिले नंतर काही एकक स्थानचा समज अंक घेतला तर एकक कोणता अंक आहे, चार. त्यानंतर कोणता घेणार आपण, दशक. दशक म्हणजे किती आहेत, वीस. दोन घेणार. त्यानंतर शतक किती आहेत, पाचशे ना, पाच आहेत म्हणजे पाचशे. आणि हजाराच्या स्थानी कोणते आहेत, तीन. मग ही संख्या लिहिताना आपण कशी लिहिणार, अशी लिहिणार तीन हजार पाचशे चोवीस. बघा, याच उदाहरणात आपण अनेक आपल्याला काय केले जातात, प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने विचारतील की दोन व चार या अंकांमधील काय फरक किती. समज आता दोनची स्थानिक किंमत काय आहे तर वीस आणि या चारची स्थानिक किंमत काय आहे, तो एकक स्थानी, तो काय आहे, चारच आहे. मग काय करणार, त्याची आपण वजाबाकी करणार. फरक काढायचा असेल तर आपण काय करतो, संख्येची वजाबाकी. तर मग यांच्यामधील फरक किती, सोळा. अशा पद्धतीने उदाहरण येऊ शकतं किंवा तुम्हाला असं येऊ शकतं की हजार स्थानच्या अंकाची व दशक स्थानच्या अंकांची बेरीज किती. तर मग इथे हजार स्थानी किती आहे, तीन, म्हणजे तीन हजार अधिक दशक स्थानी कोणता अंक आहे, दोन, म्हणजे तीन हजार दोन वीस. हा ए ची किंमत किती आहे, वीस आहे, म्हणजे तीन हजार वीस असं काय येऊ शकतं, याचं काय उत्तर येऊ शकतो. बेरीज विचारले ना, म्हणून आपण काय करणार, या संख्येची काय करणार, बेरीज काढणार. अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, अंकांची दर्शनीय किंमत काढू शकतो, स्थानिक किंमत काढू शकतो, विस्तारित मांडणी करू शकतो व त्यानंतर त्यावर वेगवेगळ्या पद्धतीने काय उदाहरणं आपण पुढच्या टॉपिकमध्ये पाहूया.